मुलांना कधी काय खायचं क्रेविंग होईल सांगता येत नाही आहे. हल्ली 4-5 दिवस झाले मुलं म्हणतात की मम्मी वास मस्त येतोय, सुकं चिकन केलेस, मम्मी वास मस्त येतोय, सुकं चिकन केलेस. नुसतं मुलांनी चिकन चिकन म्हणून डोकं उठवलं होतं. मग काय, बाजारातून जाऊन चिकन आणलं, त्याच्यासाठी ओलं खोबरं, त्यात थोडंसं सुकं खोबरं घातलं, कांदा घातला, छान ते भाजून घेतलं. त्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं लसूण घालून त्याचं वाटप केलं. कढईमध्ये तेल टाकलं, त्या तेलामध्ये हे वाटलेलं वाटप घातलं, त्याच्यामध्ये 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातला, 1 चमचा बेडगी मसाला घातला. तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेतला. त्याच्यामध्ये हे धुतलेलं चिकन घातलं, चिकनसुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. पुन्हा त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि छान परत एकदा हे चिकन मी परतून घेतलं. पाणी न टाकता वरती झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून मधून अधून चिकन 5-7 मिनिटांनी ते हलवत राहिले, कारण पाणी न टाकता आपल्याला हे सुकं चिकन करायचं आहे. आणि 15 ते 20 मिनिटात मस्त असं चिकन आपलं शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने खरंच सुकं चिकन केलं तर खूप भारी लागतं खायला. चिकन आपलं शिजलेलं आहे, तेलसुद्धा भरपूर सुटलेलं आहे, वरून कोथिंबीर घातली. तर या तुम्हीसुद्धा सुकं चिकन खायला.